Kopargaon शहरातील लक्ष्मी नगर येथे पाण्याच्या मोटारीचा शॉक बसून महिलेचा दुर्दैवी मृत्यू. Kopargaon शहरातील लक्ष्मी नगर परिसरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून पाण्याची मोटार सुरू करत असताना विद्युत शॉक बसल्याने एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे. लक्ष्मीनगर भागात राहणाऱ्या ज्योती प्रकाश त्रिभुवन या घरातील पाण्याची मोटार सुरू करत असताना अचानक त्यांना जोरदार विद्युत शॉक बसला. शॉक इतका तीव्र होता की त्यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला, अशी प्राथमिक माहिती आहे. Kopargaon शहरात सध्या पिण्याच्या पाण्याचा पुरेसा प्रेशर नसून 4 दिवसांनी एकदा पाणीपुरवठा होत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना पाणी भरण्यासाठी मोटरीचा वापर करावा लागत आहे. याच दरम्यान मोटार चालू करताना ही हृदयद्रावक दुर्घटना घडल्याचे समोर येत आहे. वारंवार होणाऱ्या पाणी टंचाईमुळे नागरिकांना जीवघेण्या परिस्थितीतून पाणी भरावे लागत असल्याने नगरपालिकेच्या पाणीपुरवठा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्यासाठी विद्युत सुरक्षिततेबाबत जनजागृती करणे तसेच पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे त्रिभुवन कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
आत्ताच नुकतंच लक्ष्मी नगर प्रभागातील ज्योतिताई प्रकाश त्रिभुवन यांचं आकस्मिक निधन झालं आणि निधनाचं जे कारण आहे, आपले इलेक्ट्रिक मोटर म्हणजे पाणी भरण्याकरता जे आपण मोटरी लावतो त्या मोटरीला त्यांचा स्पर्श झाल्यानंतर त्या इन्स्टंट त्या ठिकाणी त्या तिथे चिटकून निधन पावल्यात. अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि या निमित्ताने आम्ही तर आपल्या नागरिकांना, जनतेना व आपल्या महिलांना जाहीर आवाहन करू इच्छितो की नक्कीच विद्युत उपकरणाचा वापर करताना अतिशय हातोटीने आणि एकदम सावध वापर करावा, कारण जो ओलावा असतो पाण्याचा आणि जवळजवळ इलेक्ट्रिक या वस्तूजवळ पाण्याचा जास्त वापर होऊ नये याची काळजी घ्यावी, असे या प्रसंगी आम्ही नम्र आवाहन करतो. आणि झालेल्या दुःखद घटनेबद्दल त्रिभुवन परिवाराच्या प्रती आम्ही सर्व सद्भावना व्यक्त करत ईश्वर ज्योतिताई यांच्या मृतात्म्यास चिरशांती देवो ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.